Preview.
Mahabaleshwar नगरपालिकेबाबत नाही, महाबळेश्वर वेण्णा लेकवर जे स्टॉलधारक आहेत अठ्ठावीस, त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनाचा विषय होता. त्या अनुषंगानं पालकमंत्री महोदय, मी, कलेक्टर, डी एफ ओ आणि इतर संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांच्या समवेत बैठक पार पडली की जे पूर्वी स्टॉलधारक होते, परंतु फॉरेस्टची हद्द, फॉरेस्ट म्हणते आमची हद्द आहे, त्यामुळं फॉरेस्टनं हायकोर्टाचा दाखला देऊन अडीच वर्षापूर्वी त्या सगळ्यांना त्या ठिकाणावरून उठवलं आणि पुन्हा त्यांना रिइन्स्टेट करण्याच्या संदर्भातला विषय होता. त्या अनुषंगानं एकूणच बैठकीत साधक बाधक चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करता येईल आणि काय कर करता येईल या संदर्भात थोडीशी चर्चा झाली.
निर्णय कधी लागेल साधारण अपेक्षा?
आता सी ओंना काही सूचना दिल्या, डी एफ ओंना काही दिल्यात, कलेक्टरना काही सूचना दिल्यात, त्या त्या पद्धतीने एक पंधरा वीस दिवसात त्यांनी अहवाल सादर करायचा आहे आणि त्या अनुषंगानं पुढे निर्णय.
एकंदरीत किती स्टॉल धारक आहेत?
अठ्ठावीस.
अठ्ठावीस स्टॉल स्टॉल धारकांना मिळणार का नाही?
आता त्याच्यावर निर्णय काही सूचना केल्या, तर त्याचे डॉक्युमेंट, त्याची तपासणी आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय.
दुसरा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगाने इच्छुकांची वाईमध्ये मोठी यादी आहे आणि विरोधकही आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही काय तुमचं नियोजन?
आता माझा मतदारसंघ आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. गेल्या वेळेलाही तिन्ही पंचायत समित्या माझ्याकडेच होत्या, जिल्हा परिषदेच्या जागा माझ्याकडेच होत्या आणि माझा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या ही माझ्याकडं अधिकची असणार हे स्वाभाविक आहे. परंतु त्यामधून योग्य तो निर्णय, योग्य ते उमेदवार काढून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता कशी तिन्ही नगरपालिका, तिन्ही पंचायत समित्या, सगळ्या जिल्हा परिषदेच्या जागा याच्यावर कशी प्रस्ताव प्रस्थापित होईल या संदर्भात प्रयत्न नक्की होईल.
विरोधक भाजप असेल की काय, म्हणजे असं नेस्तानाबूत करण्याचा?
काय आता माझीच पद्धत अशी आहे की निवडणुकीला सामोरं जात असताना समोर कुणीही असेल, अ ब क कोण असेल मला माहीत नाही, जो कोण असेल, शेवट निवडणूक निवडणूक असते, निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं आपण लढवतो.
नाही, वाई मतदारसंघ जिल्हा परिषद अध्यक्षाची हॅट्रिक करणार असं काही?
नाही ते आज काय सांगते, ते काय कोणाच्या वाईच्या एकट्याच्या हातात आहे? हे सगळ्या जिल्ह्याचा विषय, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हा सगळ्या जिल्ह्याचा विषय. ते आता आज काय मी काही भविष्य व्यक्ता नाही, त्यामुळं मी काही त्या संदर्भात तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो.